ते अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष कैलासवासी अब्राहम लिंकन यांचं पत्र अनेक शाळेमध्ये लावलेलं आहे. त्यांचं वाचन करून मी भाषण संपवलं. शिक्षकांना हे लक्षात घेतलं पाहिजे की अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष सुद्धा तो प्रबळ आहे, हे काय मान्य करायला हरकत नाही. ट्रम्प सारखा एखादा डोकं फिरलेला असला तर वेगळा आहे, परंतु तो प्रबळ राष्ट्राचा राष्ट्राध्यक्ष आहे. त्यांना आपल्या मुलाला शाळेमध्ये गुरुजीला पत्र दिलं होतं, प्रिय गुरुजी, सगळी माणसं न्यायप्रिय नसतात, नसतात सगळी सत्यनिष्ठ. हे शिकलंच माझा मुलगा कधी ना कधी, मात्र त्याला देखील शिकवा. जगात प्रत्येक बदमाशागणिक असतो एक साधुचरित पुरुष कमी. स्वार्थी राजकारणी असतात, तसेच असतात अवघं आयुष्य समर्पित करणारे नेते, असतात कपलेले वैरी, तसेच जपणारी मित्रही. मला माहिती आहे सगळ्या गोष्टी झटपट नाही शिकवता येत, तरी जमलं तर त्याच्या मनावर ठसवा. घाम गाळून कमावलेला एक छदाम आयत्या मिळालेल्या घावाटापेक्षा मौल्यवान आहे. हार कशी स्वीकारावी ते त्याला शिकवा आणि शिकवा विजयाचा आनंद संयमानं घ्यायला. तुमच्यात शक्ती असली तर त्याला द्वेषापासून मत्सरापासून दूर राहायला शिकवा. शिकवा त्याला आपला हर्ष संयमानं व्यक्त करायला. गुंडांना भीत जाऊ नको म्हणावं, त्यांना नमवणं सर्वात सोपं असतं. जमेल तेवढं दाखवेल त्याला त्याला ग्रंथ भांडाराचं अद्भुत वैभव, मात्र त्याबरोबर मिळू दे त्याच्या मनाला निवांतपणा, सृष्टीचे शाश्वत सौंदर्य अनुभवायला पाहू दे त्याला पक्ष्याची आसमान भरारी, सोनेरी उन्हात विरमणारी भ्रमर आणि हिरव्यागार डोंगर उतारावर डुलणारी चिमुकली फुलं. शाळेत त्याला धडा मिळू दे. फसवून मिळालेल्या यशापेक्षा सरळ आलेलं अपयश श्रेयस्कर आहे. आपल्या कल्पना, आपले विचार यांच्यावर दृढ विश्वास ठेवायला हवा. मग बेहतर आहे सर्वांनी त्याला चूक जरी ठरवलं तरी त्याला सांगा त्यानं भल्याची भलाईने वागावं, त्याग्याची अक्कल घडवावी, त्याला एक पुरेपूर समजवा. करावी कमाल कमाई, त्याने ताकद आणि अक्कल विकून कधी विक्री करू नये हृदयाची आणि आत्म्याची. धिक्कार करणाऱ्या झुंडी आल्या तर कानाडावा करायला शिकवा. त्याला ठसवा त्याच्या मनावर सत्य आणि न्यायासाठी पाय रुळून लढत राहणं. त्याला ममतेनं वागवा, लाडावून ठेवू नका. ही त्याला सांगा, ऐकावं जनांचं अगदी सर्वांच, पण गाळून घ्यावं ते सत्याच्या चाळणीतून आणि पोलपणा टिकून निरव सत्व तेवढं स्वीकारावं. आगीत जाऊन सुलाखून निघाल्याशिवाय लोखंडाचं कणकण पोलाद होत नसतं. त्याच्या अंगी मानवा अधीर व्हायला धैर्य धरला पाहिजे. धीर त्यानं जर गाजवायचं असेल शौर्य. आणखी एक तर हात सांगत राहा त्याला, आपला दृढ विश्वास पाहिजे आपल्यावर तरच जडेल उदात्त श्रद्धा मानव जातीवर.
जमलं तर त्याच्या मौनावर बिंबवा, हसत राहावं उरलेलं दुःख दाखवून आणि म्हणावं त्याला आसू ढाळायची लाज वाटू देऊ नको. त्याला शिकवा तुच्छतावाद्यांना तुच्छ म्हणायला आणि चुकी चाटुगिरी करणाऱ्यापासून सावध राहायला. माफ करो गुरुजी, मी फार बोललो, खूप काही मागतोय, पण पहा जमेल तेवढे अवश्य करा. माझा मुलगा भलता गोड छोकरा आहे. मला वाटतं एवढं जरी केलं तुम्ही सगळ्यांनी तरी मला वाटतं विद्यार्थ्यांमध्ये लोकप्रिय व्हायला फारसा वेळ आपल्याला लागणार नाही. एखाद्या राष्ट्राध्यक्षाच्या आपल्या मुलाच्या प्रती कसं त्यांना शिकवावं, त्याच्या अंगी कुठे गुण यावेत, एवढं जरी तुम्ही सगळ्या शिक्षकांनी काम करायला शिकलं तरी मला वाटतं आजचा दिवस हा राधाकृष्ण जींचा जन्मदिवस आपण चांगला साजरा केला तर होईल. पुन्हा एकदा माझ्या फाउंडेशनच्या वतीनं आपल्या सर्वांना सन्मान सन्मान करण्याची आणि या पुरस्काराच्या निमित्तानं सलाम करण्याची आज मला संधी मिळाल्याबद्दल आपलं सर्वांचं आमच्या फाउंडेशनच्या वतीनं आज शिक्षक दिनाचं औचित्य साधून या क्षेत्रामध्ये ज्यांनी उल्लेखनीय कार्य केलं त्यांना सन्मानित करण्यासाठी आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन आज त्यांचा आपण सन्मान करतोय. त्या समारंभाचे प्रमुख पाहुणे शिक्षक मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार, सध्या महाविकास आघाडीचे आमदार आहेत. भैया मानेचा प्रचार करताना त्यांची कदाचित थोडं अडचण होणार आहे, तरी सुद्धा ते मित्र थोडा जाणतील असे माझे मित्र आमदार जयंत आसगावकर साहेब. या ठिकाणी आज मुद्दाम उपस्थित असलेल्या आपल्या माध्यमिक शिक्षणाधिकारी सौभाग्यवती सुवर्णा सावंत मॅडम, या ठिकाणी उपस्थित शिक्षकांचे नेते आणि कोल्हापूर जिल्हा माध्यमिक पतसंस्थेचे प्रमुख आमचे ज्येष्ठ सहकारी दादासाहेब लाड, गोकुळचे संचालक युवराज पाटील, या कार्यक्रमाला उपस्थित वसंतराव दुरे, डॉक्टर सतीश घाई साहेब, या कार्यक्रमाला मागे उपस्थित असलेले ज्याचा उल्लेख भैयासाहेब मानेंनी केला, आपल्यामध्ये अनेक मतमतांतरे जरी असली तर आज हातात हात घालून या कार्यक्रमाला उपस्थित सर्व संघटनांचे प्रतिनिधी प्रमुख, या समितीचे सदस्य शंकर संकपाळ, के आर पाटील, के आर पाटलांना आता अध्यक्ष केले तर राजेंद्र पाटलांतर राहिलेला आहे, त्या कमिटीत आहे तो तरी झालेला आहे. तर यापासून पुढचे दादासाहेब घेतील यावेळेला.
G S Patil, Sukumar Patil, Sunil Mali, P G Pawar sir, Rajendra Mane, Kiran Paste, Sukumar Patil, सभापती रजनीताई चौगुले, सुवर्णाताई मोरे, शाकिरा मुजावर, मदन निकम, श्रीधर गोंधळी, उमेश माळी, वसंतराव जाधव, हर्षदराव भुवड, नंदकुमार कांबळे. या कार्यक्रमाला उपस्थित बळवंतराव माळे माळी माने, आता सगळ्यांची नावं घेता येणं अशक्य आहे. सर्व या कार्यक्रमासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं आणि आज उपस्थित झाले त्या सर्व प्रमुख नेते मंडळी, पत्रकार बंधूंनो आणि ज्यांना ज्यांना पुरस्कार सन्मानित केलेला आहे ते सर्व आदर्श शिक्षक, त्यांचे सगळे कुटुंबीय, बंधू भगिनी आणि मित्रांनो, पहिल्यांदा या समितीनं ज्यांना ज्यांना आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित केलेला आहे त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांना मी शुभेच्छा देतो. बंधूंनो, अनेक वक्त्यांनी आपल्या भाषणामध्ये आपल्या या शिक्षणाचे आणि या शिक्षण विभागाचे प्रश्न मांडलेले आहेत आणि विशेषतः ज्या पूर्वी कागलला गट शिक्षणाधिकारी म्हणून होत्या त्या आज माध्यमिक शिक्षणाधिकारी म्हणून लाभलेले आहेत. त्यामुळे या तालुक्याचा प्रश्नही त्यांना माहिती आहे आणि विशेषतः आज जो दिवस आपण निवडतोय तो डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस आहे. शिक्षक कसा असावा आणि विद्यार्थ्यांच्या मध्ये किती लोकप्रियता मिळवावी त्याचं देशातलं एक मूर्तिमंत उदाहरण म्हणून आपण डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन साहेबांच्याकडे पाहतो. देशाचे राष्ट्रपती होण्याची संधी त्यांना मिळाली आणि त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने मी अनेक वेळा या कार्यक्रमामध्ये त्यांची अनेक उदाहरणं दिलेली होती. शिक्षक म्हणून ते किती लोकप्रिय होते. ब्रिटिशकालीन काळामध्ये ते एका युनिव्हर्सिटीचे प्राध्यापक होते आणि त्यांची बदली मद्रासहून कलकत्त्याला झाल्यानंतर सुद्धा त्यांनी बदली रद्द करण्याला नकार दिला आणि त्यांच्या सेवानिवृत्तीच्या निमित्ताने त्यांना रेल्वे स्टेशनला सोडायला किती बेसुमार गर्दी त्या रस्त्यावर उतरलेली होती, त्याचं कथाकथन मी अनेक वेळा केलेलं आहे.
आज आमच्याकडे एका गल्लीत तर दुसऱ्या गल्लीला बदली झाली की किती वशिलेला होतो याचा आपल्याला अंदाज आहे. आणि म्हणून इतका विद्यार्थ्यांमध्ये आणि पालकांच्या मध्ये लोकप्रियता मिळवून डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी शिक्षणाचं काम पवित्र केलं. आणि म्हणून या दिवशीच आपण शिक्षक दिन हा दिवस निवडलेला आहे. मी या शिक्षक दिनाच्या निमित्ताने तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. मी अनेक वेळा मी स्त्री शिक्षणाबद्दल सांगत असताना सावित्रीबाई फुलेंचा मी अनेक वेळा उल्लेख केलेला होता. जर सावित्रीबाई फुले या जर झाल्याच नसत्या तर आज शिक्षणाची, स्त्री शिक्षणाची काय परिस्थिती राहिली असती, त्याचंही अनेकदा विवेचन मी केलेलं आहे. त्या काळामध्ये सनातनाचा विरोध झुगारून मुलींची पहिली शाळा काढणारी ती महिला आणि शेवटी सासऱ्याचं घर सोडून मुलींच्या शिक्षणासाठी अटाळत जाणारी ती स्त्री, प्रसंगी शेण मारल्यानंतर साड्या बदलणारी आणि स्त्री शिक्षणाशिवाय आज कुठलाही पर्याय आपल्यासमोर नाही असं आपल्या पती समेत ज्योतिबा फुलेंच्या समेत काम करणारी महिला या राज्यात तयार झाली. त्यामुळे देशात मुलींचा शिक्षणाचा प्रसार झाला आणि पन्नास टक्के या शिक्षणामध्ये महिलांनी प्रगती केली. आणि हा देश अनेक वेळा आमचे नेते सांगायचे पवार साहेब की आशिया खंडात गरीब करायला युरोप आणि अमेरिका खंड पुढे का गेले, तर तिथं स्त्रियांना समान संधी मिळाली. सगळ्या निर्णय प्रक्रियेमध्ये खांद्याला खांदा घालून आपण स्त्रियांना सोबत घेतलं, पण तो आशिया खंडामध्ये झाला नाही. आता आपण काही वर्षापासून सुरू केलं, अजून सुद्धा विधानसभा आणि लोकसभेमध्ये दोन हजार एकोणतीस पासून आम्ही त्यांना घेणार आहोत. मला वाटते दोन हजार एकोणतीस पासून खऱ्या अर्थानं आमदार आणि खासदार होण्याचा महाद्वार आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आता महिलांच्या निमित्ताने उघडलेला आहे. बंधूंनो, पन्नास टक्के शक्ती आपण घरात ठेवली, चूल आणि मूल यामध्ये गुंतवून ठेवली की देश कसे गरीब होतात त्याचं उदाहरण अनेक जगाने पाहिलेलं आहे. आणि या निमित्ताने आज सावित्रीबाई फुले यांचं सुद्धा चिंतन करणं, त्यांचं आज आठवण ठेवणं ही सुद्धा या शिक्षक दिनाच्या निमित्ताने आपलं सर्वांचं कर्तव्य असं मी समजतो. बंधू, शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये अनेक बदल होत गेलेले आहेत, त्याचा उल्लेख अनेक वेळा मी प्राथमिक शिक्षणाबद्दल बोलत असताना आपली त्या काळामध्ये पटसंख्या कशी घटत चाललेली होती, पालकांचा आणि मुलांचा इंग्रजी माध्यमाकडे जाण्याचा आकाश वाढलेला होता आणि ती स्पर्धा आपल्याला परवडणारी नव्हती, म्हणून आपण सुद्धा सेमी इंग्रजी मी या खात्याचा मंत्री असताना सुरू केलं आणि त्यानंतर शिक्षकांनी सुद्धा कष्ट केलं. आणि मी मगाशीच कासोटे मॅडमना विचारलं की मॅडम आज गळतीचं प्रमाण नाही काय, पट वाढतोय, तर त्या म्हणाल्या, मी तपासणार आहे, खरं बोलल्या काय खोटं बोलल्या, की प्राथमिक शिक्षणाचा पट आपल्या काय दोनशे ते काय अडीचशे वाढलेला असं त्यांनी सांगितलं. आता शिक्षणाधिकाऱ्यांनी आणखीन एक गोष्ट अभिमानाने सांगितली, जो केंद्र सरकारचं जे मानांकन होतं भौतिक आणि इतर सुविधाबाबत, त्यामध्ये कोल्हापूर जिल्हा पहिला आला आणि त्यात कागल तालुका पहिला आला, याबद्दल मनपूर्वक मी अभिनंदन करतो. परंतु प्राथमिक आपल्या शिष्यवृत्तीमध्ये दुसरा नंबर आला आणि माध्यमिकमध्ये चौथा आला. मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने पुन्हा एकदा आवाहन करेन की पुढच्या वर्षी प्राथमिक आणि माध्यमिक दोन्ही शिष्यवृत्तीमध्ये पहिला जर नंबर आला तर सगळ्या शिक्षकांचं फेटे बांधून मी सत्कार करेन, असा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो. म्हणून त्यातील अडचणी, त्यातले भयामानीने मांडलेल्या प्रश्न, आजगावकर साहेबांनी सांगितलेलं अनेक प्रश्न आज त्या काय खोलात मी जात नाही. आज तो काही दिवस नाही, आज दिवस आहे की शिक्षकांचा सन्मान करणं, शिक्षकांना पुढील आव्हानांची माहिती देणं आणि या विद्यार्थ्यांच्या प्रती आणि त्यांच्या पालकांच्या प्रती आपल्या जबाबदाऱ्या शिक्षकांनी कशा ओळखल्या पाहिजेत आज सांगणारा दिवस आहे. बंधूंनो, शिक्षणात किती बदल होत गेले बघा. आपण खाली आमच्या काळामध्ये आपण जमिनी स्वतः विद्यार्थी सावरून बसत होतो, जमकाने घरातून आणत होतो, आता बेंचेस आले. त्यानंतर आपण शाळेमध्ये त्याचा उल्लेख आजगावकरांनी केला, डिजिटल शाळा केल्या, फ्युचरिस्टिक शाळा केल्या आणि आपण डिजिटल शाळे शिक्षणाकडे वळलो. म्हणजे नवीन नवीन तज्ञांची शिक्षकांची शिकवलेले पाठ तिथं ऐकवायचे ऐकवायचे आणि प्रसंगी विज्ञान क्षेत्रामध्ये तिथले प्रयोग आपण डिजिटल क्षेत्रामध्ये दाखवायचं. ही प्रगती होत गेली आणि आता जमाना आलेला आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा. वाटतं पुढच्या काळात शिक्षक लागणार आहे का नाही ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये शंका आहे. काय तो स्वतःच रोबोटिक घेऊन शिकवणार आहे? आर्टिफिशियल इंटेलिजन्स आता आपल्याला माहिती आहे की ते चॅट जीपीटी आता निघालेला आहे. सगळ्या जगातली माहिती तो गोळा करणार, तो एका क्षणात उत्तर देणार, विद्यार्थी मग त्यावर अपडेट होणार. आणि म्हणून हा काळ हा जो आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे याला मात्र समर्थपणानं शिक्षकांना पेरलं पाहिजे, अधिकाऱ्यांनी जाणून घेतलं पाहिजे, त्याचे परिणाम काय होतील, काय दुष्परिणाम होतील, विद्यार्थ्यांच्या मध्ये याला किती गोडी लागेल. आणि हा क्रांतिकारक हा एक नवीन शोध या जगामध्ये लागलेला आहे, त्याचे आपण सर्वांनी स्वागत करून आणि त्यामध्ये सुद्धा आपण लक्ष घालण्याची मला वाटतं या निमित्ताने आवश्यकता आहे. आणि शेवटी मी अधिक न बोलता, कारण यायला मला एक तास वेळ झाला, मी दिलगिरी व्यक्त करतो, कारण गणपतीच्या काही आरत्या राहिलेल्या होत्या, त्यामुळे मला ते जायला लागलं. मला आठवण येते ते अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष कैलासवासी अब्राहम लिंकन यांचं पत्र अनेक शाळेमध्ये लावलेलं आहे. त्यांचं वाचन करून मी भाषण संपवलं. शिक्षकांना हे लक्षात घेतलं पाहिजे की अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष सुद्धा तो प्रबळ आहे, हे काय मान्य करायला हरकत नाही. ट्रम्प सारखा एखादा डोकं फिरलेला असला तर वेगळा आहे, परंतु तो प्रबळ राष्ट्राचा राष्ट्राध्यक्ष आहे. त्यांना आपल्या मुलाला शाळेमध्ये गुरुजीला पत्र दिलं होतं, प्रिय गुरुजी, सगळी माणसं न्यायप्रिय नसतात, नसतात सगळी सत्यनिष्ठ. हे शिकलंच माझा मुलगा कधी ना कधी, मात्र त्याला देखील शिकवा. जगात प्रत्येक बदमाशागणिक असतो एक साधुचरित पुरुष कमी. स्वार्थी राजकारणी असतात, तसेच असतात अवघं आयुष्य समर्पित करणारे नेते, असतात कपलेले वैरी, तसेच जपणारे मित्रही. मला माहिती आहे सगळ्या गोष्टी झटपट नाही शिकवता येत, तरी जमलं तर त्याच्या मनावर ठसवा. घाम गाळून कमावलेला एक छदाम आयत्या मिळालेल्या गव्हाणापेक्षा मौल्यवान आहे. हार कशी स्वीकारावी ते त्याला शिकवा आणि शिकवा विजयाचा आनंद संयमानं घ्यायला.
तुमच्यात शक्ती असली तर त्याला द्वेषापासून, मत्सरापासून दूर राहायला शिकवा. शिकवा त्याला आपला हर्ष संयमानं व्यक्त करायला. गुंडांना भीत जाऊ नको म्हणावं. त्यांना नमवणं सर्वात सोपं असतं. जमेल तेवढं दाखवेल त्याला त्याला ग्रंथ भांडाराचं अद्भुत वैभव. मात्र त्याबरोबर मिळू दे त्याच्या मनाला निवांतपणा, सृष्टीचे शाश्वत सौंदर्य अनुभवायला पाहू दे त्याला पक्ष्याची असमान भरारी, सोनेरी उन्हात विरमणारी भ्रमर आणि हिरव्यागार डोंगर उतारावर डोंगरणारी चिमुकली फुलं. शाळेत त्याला धडा मिळू दे. फसवून मिळालेल्या यशापेक्षा सरळ आलेलं अपयश श्रेयस्कर आहे. आपल्या कल्पना, आपले विचार यांच्यावर दृढ विश्वास ठेवायला हवा. मग बेहतर आहे सर्वांनी त्याला चूक जरी ठरवलं तरी त्याला सांगा, त्यानं भल्याशी भलाईने वागावं, त्याग्याशी अक्कल घडवावी, त्याला एक पुरेपूर समजवा, करावी कमाल कमाई, त्याने ताकद आणि अक्कल विकून कधी विक्री करू नये हृदयाची आणि आत्म्याची. धिक्कार करणाऱ्या झुंडी आल्या तर कानाडावा करायला शिकवा. त्याला ठसवा त्याच्या मनावर सत्य आणि न्यायासाठी पाय रुवून लढत राहणं. त्याला ममतेनं वागवा, लाडावून ठेवू नका. ही त्याला सांगा, ऐकावं जनांचं अगदी सर्वांच, पण गाळून घ्यावं ते सत्याच्या चाळणीतून आणि पोलपणा टिकून निरव सत्व तेवढं स्वीकारावं. आगीत जाऊन सुलाखून निघाल्याशिवाय लोखंडाचं कणकण पोलाद होत नसतं. त्याच्या अंगी मानवा अधीर व्हायला धैर्याने धरला पाहिजे. धीर त्यानं जर गाजवायचं असेल शौर्य. आणखीन एक तर हात सांगत राहा त्याला, आपला दृढ विश्वास पाहिजे आपल्यावर, तरच जडेल उदात्त श्रद्धा मानव जातीवर. जमलं तर त्याच्या मौनावर बिंबवा, हसत राहावं उरलेलं दुःख दाखवून आणि म्हणावं त्याला असू ढाळायची लाज वाटू देऊ नको. त्याला शिकवा तुच्छतावाद्यांना तुच्छ म्हणायला आणि चुकी चाटुगिरी करणाऱ्यापासून सावध राहायला. माफ करू गुरुजी, मी फार बोललो, खूप काही मागतोय, पण पहा जमेल तेवढे अवश्य करा. माझा मुलगा भलता गोड छोकरा आहे. मला वाटतं एवढं जरी केलं तरी सगळ्यांनी तरी मला वाटतं विद्यार्थ्यामध्ये लोकप्रिय व्हायला फारसा वेळ आपल्याला लागणार नाही. एखाद्या राष्ट्राध्यक्षाच्या आपल्या मुलाच्या प्रती कसं त्यांना शिकवावं, त्याच्या अंगी कुठे गुण यावेत, एवढं जरी तुम्ही सगळ्या शिक्षकांनी काम करायला शिकलं तरी मला वाटतं आजचा दिवस हा राधाकृष्ण जींचा जन्मदिवस आपण चांगला साजरा केल्यासारखं होईल. पुन्हा एकदा माझ्या फाउंडेशनच्या वतीनं आपल्या सर्वांना सन्मान सन्मान करण्याची आणि या पुरस्काराच्या निमित्तानं सलाम करण्याची आज मला संधी मिळाल्याबद्दल आपल्या सर्वांचं मनपूर्वक मी आभार मानतो आणि आज तुमच्या सर्वांचं दर्शन घेण्याची संधी मला या निमित्त मिळाली तर मनपूर्वक आपले सर्वांचे आभार मानून मी आपली रजा घेतो. जय जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. खरं तर आपण एका गोष्टीचं निरीक्षण केलं का बघा.